Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET U G दोन हजार सव्वीससाठी आजपासून registration सुरू करण्यात आलेले आहेत. registration करते वेळेस विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तसेच इतर कोणती माहिती registration वेळी विद्यार्थ्यांकडून मागितली जाते, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत, जेणेकरून जेही विद्यार्थी NEET U G दोन हजार सव्वीससाठी registration करणार आहेत अशा विद्यार्थ्यांना यामुळे मदत होईल व रजिस्ट्रेशनमध्ये होणाऱ्या चुका टाळल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो documents required for NEET U G दोन हजार सव्वीस फॉर्म फिलिंग. तर ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशनला जाणार आहात त्यावेळेस तुमच्याकडे जे मी आता डॉक्युमेंट सांगत आहे ते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो पासपोर्ट साईज फोटो आणि पोस्ट कार्ड साईज फोटो. तर अनेक विद्यार्थ्यांचा फोटोग्राफमध्ये इश्यू असतो की कशा प्रकारे फोटो काढायचा. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवत आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारचा जो काही पासपोर्ट साईज फोटो आहे तो तुम्हाला काढायचा आहे. या ठिकाणी तुम्ही या विद्यार्थ्याचा फोटो पाहू शकता. विद्यार्थ्याचा फोटो आहे, त्याखाली विद्यार्थ्याचं नाव व तारीख आहे. ज्या दिवशी तुम्ही फोटो काढला आहे त्या दिवशीची तारीख तुम्ही या ठिकाणी टाकली तरी पण चालेल. त्यानंतर जर आपण पोस्ट कार्ड साईज फोटो पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जो काही पोस्ट कार्ड साईजचा फोटो आहे तो तुम्हाला फोर इंटू सिक्स या साईजमध्ये काढायचा आहे. ज्याही दिवशी तुमचं हॉल तिकीट येणार आहे त्यावर पेस्ट करण्यासाठी तुम्हाला या कॉलममध्ये तो मोठा post card size photo paste करावा लागतो. तर विद्यार्थ्यांनी व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये जे काही फोटोग्राफ आहेत ते काढून तयार ठेवा. जो तुम्ही पोस्टकार्ड साईज फोटो काढणार आहात तो सेम फोटो मोठ्या साईजमध्ये म्हणजेच पोस्टकार्ड साईजमध्ये देखील तोच फोटो हवा. वेगवेगळे फोटो काढून चालणार नाहीत. त्यामुळे जो तुम्ही इथे फोटो टाकणार आहात, अपलोड करणार आहात, तोच फोटो तुम्हाला खाली देखील पेस्ट करायचा असेल. तर विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्या आणि व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये जे काही तुमचे फोटो आहेत अशा प्रकारे मी तुम्हाला आता दाखवत होतो त्या पद्धतीने आपापले फोटो काढून घ्या. या विद्यार्थ्याचा परत एक वेळेस तुम्ही फोटो पाहून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला तुमचे फोटो काढून तयार करायचे आहेत.
त्यानंतर जर आपण पुढील डॉक्युमेंटचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे काही विद्यार्थ्याचं सिग्नेचर आहे रनिंग हँडमध्ये ते तुम्हाला काढायचं आहे. याचा देखील जर मी तुम्हाला डेमो दाखवला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या विद्यार्थ्याचं सिग्नेचर ठळक दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं सिग्नेचर काढायचं आहे, जेणेकरून ते ठळक दिसलं पाहिजे. पुढील डॉक्युमेंटचा जर आपण विचार केला तर जे काही फिंगरप्रिंट आहेत तुमच्या सर्व बोटांचे ते तुम्हाला registration वेळी अपलोड करायचे असतील. स्क्रीनवर तुम्ही फिंगरप्रिंट पाहू शकता. अशा प्रकारे ज्याही वेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस सर्व बोटांचे फिंगरप्रिंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्याखाली जर आपण विचार केला तर क्लास टेन्थचं जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे, ज्याला आपण सनद किंवा रेग्युलर जी काही मार्कशीट असेल ती तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर टेन्थचं मार्कशीट ज्यावर तुमच्या जन्मतारखेचा उल्लेख असतो ते देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. क्लास ट्वेल्थचं मार्कशीट, जे विद्यार्थी रिपीटर आहेत असे विद्यार्थी बारावीचं मार्कशीट अपलोड करू शकतात. त्यानंतर I D प्रूफसाठी aadhar card, पॅन कार्ड किंवा बँक पासबुक हे तुम्ही तिथे वापरू शकता. शक्यतो आधार कार्डाचा उपयोग करा, जेणेकरून नंतर काही धावपळ होणार नाही व आयडेंटिफिकेशनमध्ये काही अडचण येणार नाही. त्यानंतर aadhar card ॲड्रेस प्रूफसाठी आणि जी काही तुमची कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीचे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल, जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांकडे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दहाच्या जवळपास डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे आहेत registration करण्या अगोदर. हा जो काही स्क्रीनशॉट आहे तो तुम्ही मारून ठेवा व या सर्व गोष्टींची तयारी करूनच तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी जा. त्यानंतर जर आपण registration फीसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना एक हजार सातशे रुपये, O B C E W S कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एक हजार सहाशे रुपये व जे विद्यार्थी S C S T P W डीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना एक हजार रुपये registration फीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे neet U G दोन हजार सव्वीसचा फॉर्म फिलअप करताना तुम्हाला हे डॉक्युमेंट्स आणि registration फीस लागणार आहे.
हा जो काही पी डी एफ आहे हा थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केला जाईल. त्यासोबतच जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे ते देखील थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकलं जाईल, ज्या ठिकाणी जी काही NEET U G दोन हजार सव्वीसची माहिती आहे ती पूर्ण माहिती, तसेच जे काही सेंटर्स आहेत यावर्षी NEET U G दोन हजार सव्वीसची परीक्षा कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे त्याची माहिती देखील तुम्हाला या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये मिळेल. तर हे दोन्हीही पी डी एफ थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केले जाणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केला नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.